नमस्कार मंडळी, राज्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी. पण राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी सत्ताधाऱ्यांना थेट प्रश्न विचारलाय, सरकारचं प्राधान्य शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला नाही तर दुसरंच कशाला आहे? काय आहे हे दुसरं प्राधान्य? आणि सुप्रिया सुळेंनी सत्ताधाऱ्यांवर नेमकी काय टीका केली आहे? आज आपण एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. त्याचा थेट संबंध आपल्या अन्नदात्याशी आहे. विषय राजकारणाचा असला तरी पोटतिडकीचा आहे. चला, सविस्तर जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. Lok Sabha निवडणुकीनंतर राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळ आणि शेतीचे प्रश्न गंभीर झाले आहेत. विरोधक सरकारला धारेवर धरत आहेत. याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, पण सरकारचं दुसरीकडेच लक्ष आहे. सुप्रिया सुळे यांनी काय म्हटलं आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलंय की सरकार जाहिरातबाजीवर, इव्हेंट्सवर किंवा इतर अनावश्यक गोष्टींवर जास्त खर्च करतंय, पण जिथे गरज आहे तिथे पैसे नाहीत. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्यांना तत्काळ मदत हे सरकारचं प्राधान्य दिसत नाहीये. या टीकेमुळे सत्ताधाऱ्यांची राजकीय कोंडी झाली आहे हे नक्की. विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरत आहे. आता सरकार यावर काय उत्तर देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. राज्यातील शेतकरी संकटात आहे. त्यांना केवळ आश्वासने नकोत, तर प्रत्यक्ष मदत हवी आहे. सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा हाच मुद्दा अधोरेखित केलाय. सरकार खरंच शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे की केवळ राजकारण करतंय, हा प्रश्न अनुत्तरित आहे. तर मंडळी, सुप्रिया सुळेंची ही टीका सरकारला जागा करणारी ठरेल का नाही, की हे सगळं निवडणुकीच्या तोंडावरचं राजकारण आहे? तुमचं यावर काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परखड आणि अस्सल बातम्यांसाठी आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.